अक्षय तृतीयेला बालविवाह रोखण्यासाठी उपाययोजना लागू. बालविवाह केल्यास शिक्षा आणि दंडाची तरतूद. राज्यात बालविवाह प्रतिबंधक अधिनियम दोन हजार सहा लागू करण्यात आला आहे. शुक्रवार दिनांक दहा मे रोजी अक्षय तृतीया असल्याने या दिवशी बालविवाह होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सदर बालविवाह रोखण्यासाठी उपाययोजना करण्यात आल्या आहेत. बालविवाह केल्यास शिक्षा आणि दंडाची तरतूद करण्यात आली आहे. बालविवाह प्रतिबंधक अधिनियम दोन हजार सहा लागू असून याचे नियम महाराष्ट्र बालविवाह प्रतिबंधक अधिनियम दोन हजार बावीस देखील लागू आहे. या अधिनियमानुसार बालविवाह आयोजन करणे अजामीनपात्र गुन्हा आहे. बालविवाह प्रतिबंधक अधिनियम दोन हजार सहानुसार बालविवाहास प्रकल्प अधिकारी यांना शहरी तर ग्रामीण भागासाठी ग्रामसेवक यांना बालविवाह प्रतिबंधक अधिकारी म्हणून घोषित केले आहे. ग्रामीण भागाकरिता अंगणवाडी सेविका तसेच शहरी भागाकरिता पर्यवेक्षिकांना सहाय्यक बालविवाह प्रतिबंधक अधिकारी म्हणून घोषित करण्यात आले आहे. अक्षय तृतीया या दिवशी जिल्ह्यात बालविवाह होऊ शकतात. यास प्रतिबंध म्हणून आवश्यक त्या उपाययोजना करण्यात आल्या आहेत. पुरुषाने बालवधूशी विवाह केल्यास सदर पुरुषाला दोन वर्षापर्यंत सक्त मजुरीची कैद आणि एक लाख रुपयापर्यंतचा दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. तसेच जाणीवपूर्वक बालविवाह ठरवणाऱ्या, सोहळा पार पाडणाऱ्यास किंवा प्रोत्साहन देणाऱ्यास दोन वर्षापर्यंत सक्त मजुरी कैद आणि एक लाख रुपयापर्यंतचा दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. बालविवाह झाल्यास संबंधित वर-वधूचे आईवडील किंवा पालक व अन्य नातेवाईक, मित्रपरिवार, मंदिरातील विश्वस्त, फोटोग्राफर्स, प्रिंटिंग प्रेस, वाजंत्री, सभागृह व्यवस्थापक, कॅटरिंग अशा सर्वांनी बालविवाह घडवण्यास प्रत्यक्ष मदत केली किंवा तो रोखण्यासाठी प्रयत्न केला नाही, जे अशा विवाहात सामील झाले आहेत अशा सर्वांना दोन वर्षापर्यंत सक्त मजुरीची कैद व एक लाख रुपयापर्यंतचा दंड होऊ शकतो. सोबत ग्रामसेवकांनी जन्मदाखल्याची खोटी नोंद देखील कारवाई करण्यात येणार आहे.
त्यांच्यावर
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.